Ganpati आले म्हटल्यावर उकडीचे मोदक हे खाल्लेच पाहिजेत. अहो, शास्त्र असतं ते. आणि जर त्या मोदकाची चव आपल्याला आपल्या आईच्या हातच्या चवीची आठवण करून देत असेल ना, तर मज्जाच वेगळी. पुण्यातील सर्वात मोठी उकडीच्या मोदकाची फॅक्टरी, जिथे गणपतीच्या दिवसात लाखांच्या संख्येमध्ये मोदक बनवले जातात आणि सगळ्यात भारी म्हणजे 12ही महिने तुम्हाला इथे मोदक मिळतील. प्रत्येक मोदकाच्या कळ्या एकदम सुंदर आणि एकसारख्या आहेत आणि विशेष म्हणजे त्या हाताने केल्या जातात. तर यांच्या दोन फॅक्टरीज आहेत. एका फॅक्टरीमध्ये आतलं सारण किंवा चव बनवला जातो, स्क्रीनवर तुम्ही ती प्रोसेस बघूच शकताय. आणि दुसऱ्या फॅक्टरीमध्ये वरची पारी बनवली जाते, त्याला छान आकार दिला जातो, त्यानंतर हाताने भरपूर कळ्या पाडून मोदक एकसारखे दिसले जातात. म्हणजे काय सांगू तुम्हाला आता, तो प्रत्येक मोदक इतका सुंदर आणि एकसारखा दिसतो. त्याच्यावरती ते केशर लावतात, स्टीम करतात. नॉर्मल डेजमध्ये हजारो ऑर्डर्स त्यांना असतात आणि गणपतीच्या दिवसात त्या ऑर्डर्स लाखांमध्ये जातात. येस, त्यामुळे ह्या आउटलेटमध्ये, हे होलसेल आउटलेट आहे, इथे 35 ते 40 रुपयाला एक मोदक मिळतो. आणि आता हे मोदक घर जे तुम्हाला दिसतंय, यांचे दोन आउटलेट्स आहेत, कोथरूड आणि कर्वेनगरमध्ये. तिथेही तुम्हाला 12ही महिने मोदक मिळेल. आता जास्त वेळ न घालवता आपण गप्पा मारूयात भारती किशोर मेढी ह्या ताईंशी आणि त्यांनी कशी त्यांची सुरुवात केली, मोदक बनवायला कशा लागल्या, हे सगळं जाणून घेऊयात. चला.
नमस्कार, आज मी आली आहे एका खूपच सुंदर ठिकाणी आणि मागे तुम्ही बघू शकता सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल. येस, मी आली आहे मोदक घरमध्ये आणि माझ्या बरोबर आहेत भारती किशोर मेढीताई. नमस्कार ताई.
नमस्कार.
पहिली गोष्ट, वेळात वेळ काढून तुम्ही आज आमच्या बरोबर संवाद साधताय, त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. <laughs> तर Ganpati येतच आहेत आणि तुमच्या ऑर्डर सुद्धा चालू आहेत, तर दिवसाला किती साधारण मोदक बनवता तुम्ही?
आम्ही आता दिवसाला 20 ते 25 हजार मोदक बनवतो.
20 ते 25 हजार मोदक दिवसाला त्या बनवतात. आणि सुरुवात तुमची कशी झाली?
म्हणजे आवडीचाच उद्योगामध्ये रूपांतर झालं.
आवड, हा, करेक्ट,
मोदक करणं, स्वयंपाक करणं हे मला स्वतःला खूप आवडतं आणि त्याचंच मग नंतर लोकांची मागणी बघता आम्ही त्याचं रूपांतर कारखान्यामध्ये झाले. आता
बरोबर आहे. आणि ते म्हणतात ना की ड्रीम वर्क म्हणजे टीम वर्क असतं, त्यामुळे आपली जर टीम स्ट्रॉंग असेल तर म्हणजे तुमच्या ह्या बाबतीत तर मोदक सुद्धा खूप, प्रत्येक मोदक एकसारखा आहे. आणि तुम्ही जी प्रोसेस राबवता ती काय आहे नक्की स्टँडर्डायझेशनची?
आम्ही हे जे मोदक बनवतो ते त्याचं आम्ही त्यांना पहिलं आधी ट्रेनिंग दिलं जातं की कशा पद्धतीने बनवायचंय, किती पाकळ्या झाल्या पाहिजेत. मग जोपर्यंत त्यांचा तो मोदक व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना ते मेन काम त्यांना देत नाही, कळ्या पाडायचं, तोपर्यंत त्यांनी बेसिक काम करायचं.
बरोबर, ओके
आणि मग त्यांना पिठाचा गोळा ठेवून ते मोदक कसं करायचे, कळ्या कशा पाडायचं हे सगळं शिकवतो.
ओके, करायला लागलं.
आणि मग छान करायला आलं की मग ते काय करायला सुरुवातच होतात.
ओके. आणि म्हणजे तुमच्याकडे 12ही महिने मोदक अवेलेबल असतात ना?
हो, 365 दिवस मोदकाचं कामही चालतं आणि मोदकही अवेलेबल
बर, म्हणजे आपली ही फॅक्टरी इथे चालू असते.
चालू असतं.
आणि तुम्ही सांगितलं आता की तुमच्या आई, जाऊबाई अशी सगळी फॅमिली तुमच्या बरोबर उभी आहे.
अख्खं कुटुंब आमचं या आहे.
सो हे खूप महत्वाचं आहे.
इव्हन माझ्या सासूबाई आहेत, आता 96 वर्ष रनिंग आहे, त्या सुद्धा मला गेले 4 वर्ष आता नाही करत आहेत, पण त्या आधी त्या माझ्या बरोबर माझ्या काम करायच्या.
वाव, करेक्ट करेक्ट. वाव, म्हणजे अख्ख्या कुटुंबाचा सपोर्ट आहे तुम्हाला.
हो हो,
आणि तुमच्या मुलांनी हा ब्रँड नंतर सुरू केला, राईट?
सुरू केला मेडीज डेलिकसीज म्हणून त्याने ब्रँड चालू केला आणि आमचा हा मोदकाचा उद्योगाला एक ब्रँड नाव त्यांनी मिळवून दिलं आणि आता मोदकघर म्हणून फ्रँचायसीज चालू केले त्याने.
ओके, बरोबर आहे. करेक्ट. ओके. जो आकाश मेढींनी मोदक घर म्हणून सुरू केले, जे आज तुम्हाला आम्हाला माहिती आहे की खूप मोठ्या स्केलवर तुमचा बिझनेस गेलाय आता. आणि एक प्रश्न म्हणजे एक महिला असून घरी मला माहिती आहे की होम मॅनेजमेंटमध्ये बायकांना मॅनेज करणं अवघड असतं, तर तुम्ही ह्या स्केलला कसं काय ते मॅनेज करताय?
प्रत्येकाच्या महिला म्हटल्यानंतर काहीतरी अडचण असतेच, काही ना काहीतरी त्यांना प्रॉब्लेम चालू असतात, काही ना काहीतरी अडचणी येत राहतात, आज काय असं आज काय तसं, मग त्या समजून घ्यायचं, एकदा त्यांना फटकारायचं, कधी त्यांना गोंजारायचं, अशा पद्धतीने करत करत त्यांचं समजून घेतलं की त्यांनाही आमची अडचण कळते की यांना नाही बाबा ताईंकडे काम भरपूर आहे तर जायलाच पाहिजे.
बरोबर. <laughs> बरोबर आहे. येस,
मग आपल्यालाही कधीतरी त्यांचं अडचण समजून घ्यायला पाहिजे, नाही बाबा त्यांना आता वेळ नाहीच आहे म्हणून येत नाही, की कुठे कटाक्ष नाही लावायचं की हे असंच झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे असं नाही करायचं.
करेक्ट. बरोबर आहे. करेक्ट.
थोडीशी माया प्रेम हे पण लावायचे, नियम पण लावायचे. नियम लावायला माझी भाची असते, प्रेम लावायला मी असते, असं सगळं कुटुंब, असं कुटुंबासारखं आम्ही काम करतो इथे.
<laughs> तुम्ही आहात, एकत्रित आहे. ओके, हा खूप महत्वाचा मेसेज जो भारतीताईंनी आपल्याला सगळ्यांना दिला आहे. आणि भारतीताई, निघता निघता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारीन की फीडबॅक आता खूप येत असतील तुम्हाला की लोकांना खूप आवडले मोदक, तसा एक असं वेगळ्या टाईपचा?
खूप वेगळ्या टाईपचं, म्हणजे मला खाल्ल्यानंतर तो त्यांनी बोलायची गरजच नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हावभाव असतं ना तिथनंच कळून जातं की यांच्या मनाला तृप्तता झाली.
येस, <laughs> करेक्ट आहे. वाव.
आणि आमचं काम इथं चालू करताना माझं रामावर विश्वास जास्त आहे, देवावर भक्ती जास्त आहे, तर काम चालू होताना आम्ही 15 मिनिटं रामाचा जप करतो, काम संपवताना सुद्धा आम्ही रामाचा जप करतो.
अरे वा, वाव,
महिलांमध्ये काही कटकटी असतील, भांडणं असतील, काही असेल तर त्या जपाच्या ह्याच्यामध्ये ते सगळं निघून जातं.
करेक्ट करेक्ट. निघून जात.
त्या घरी जाताना पण आनंदाने जातात, काम चालू होताना पण आनंदाने सुरू होतो, त्यांना पण ह्याचा बेनिफिट कुठे ना कुठे मिळतो आणि सामूहिक आमचा जपही होतो.
वा, करेक्ट. वा.
अशा दोन्ही गोष्टींनी आम्ही हे करतो.
आणि Ganpati बाप्पाची सेवाच करताय तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात, त्यामुळे भरभरून आशीर्वाद Ganpati बाप्पा देत असतील तुम्हाला.
हो हो.
आणि आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप thank you.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मेडीज डेलिकसी आणि मोदक घराच्या सगळ्या डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर भरपूर मोदक खा आणि Ganpati बाप्पा मोरया.